आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय कडा आणि पोलीस ठाणे ASHTI यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी अभियानाचं आयोजन कडा येथे करण्यात आलं होतं. आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय येथे पार पडलेल्या कार्यक्रमात ASHTI पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शरद भुतेकर यांनी उपस्थितांना संबोधित केलंय. यावेळी बोलताना श्री भुतेकर यांनी व्यसनाचा आर्थिक, सामाजिक, मानसिक दुष्परिणाम सांगितले. तसेच मुख्यतः तरुण वर्गाने या व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे असं आवाहन केलंय. महिलांच्या सुरक्षतेसाठी नवनवीन कायदे करण्यात आले आहेत. महिलांनी कुणाचीही तमा न बाळगता अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवावा, न घाबरता कायदेशीर तक्रार दाखल करावी, पोलीस कायम त्यांच्या पाठीशी राहून त्यांना संरक्षण देतील असा विश्वास दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आनंदराव धोंडे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हरिदास विधाते हे होते. त्यांनी अध्यक्षीय समारोपात विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना व्यसनापासून अलिप्त राहून कायद्याविषयक सतर्क राहावे असं आवाहन केलंय. त्याचप्रमाणे उपस्थितांना कायद्याविषयक मार्गदर्शन केल्याबद्दल श्री भुतेकर यांचे आभार व्यक्त केलेत. यावेळी उपस्थितांना व्यसनांपासून दूर राहण्याची शपथ देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपप्राचार्य डॉक्टर SN Waghule यांनी केलं. यावेळी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Tejwarta news network, Kada ASHTI.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें।